माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा हिरवी मिरचीचा ठेचा, मस्त एकदम. आता सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. हे बघा शेंगदाणे बी असे मस्त भाजून घेतलेत. आता मी यांना काढून घेते आणि थंड झाल्यावर जे सालपट काढून घेणार आहे, तुम्हाला ठेवायचं असले ठेवू शकता, तसं काय हरकतच नाही. आता शेंगदाणे पहिले मी काढून घेते. हे बघा आता काढून घेते मी. मग आता आपल्याला ह्याच्यावर लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकायच्यात. हे बघा आता मिरच्या मी अशा चिरून घेतल्यात बघा, म्हणजे त्या अशा उडत नाहीत, फुटत नाहीत. मिरच्या बी आपल्याला मस्त अशा भाजून घ्यायच्यात आणि गॅस कमीच ठेवलाय मी. हे बघा मिरच्या पण अशा हलक्याशा भाजून घेतल्यात. आता लसूण पण टाकूया. लसूण पण आपण भाजून घेऊ हलकासा, मऊ झाला का मग याच्यात आपल्याला तेल टाकायचंय थोडंसं. हे बघा लसूण पण असं मऊ करून घेतलाय मी हलकासा, आता चांगला म्हणजे चांगलाच मऊ झालाय. शेंगदाण्याचे बघा सालपट काढून घेतलेत. आता हे पण आपण परत आता भाजून घेऊया. आणि आता टाकायचं आपल्याला मीठ, त्याच्यात टाकणार आहे मी मीठ आणि तेल टाकणार आहे आता. आणि याला भाजून घेऊ आपण आणि मग याला आपण रगडून घेऊ चांगलं मस्त, काय तांब्यानी वाटीनी कशानी बी. हे बघा त्याच्यावर टाकणार आहे मी तेल थोडंसं. हे बघा आता थोडंसं तेल टाकलंय, नंतर ठेचा झाला का मग परत तेल टाकणार आहे थोडंसं. हे बघा आता परत आता थोडंसं परतून घेते मी. हे बघा मस्त भाजून घेतलं. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद केला. आता मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि मग याला मी वाटून घेणार आहे चांगलं. आता थोडा वेळ झाकून ठेवते. हे बघा आता ढाकण काढून घेतले मी. आता इथं बघा मी मिरचीला याला ठेचायला आता मी तव्यावरच रगडून घेणार आहे. तुम्ही वाटी तांब्या काय पण घ्या. इथे मी बटाटा मॅशर घेतले. आता ह्याच्याने आपल्याला रगडून घ्यायचे चांगलं. हे बघा मस्त आपला ठेचा तयार होतो. हे बघा असं मी ह्याच्याने असं वाटून घेतले बघा, रगडून घेतले तव्यावर ठेचा. तुम्हाला जर अजून बारीक पाहिजे तर तुम्ही खलबत्त्यात वाटू शकता, मिक्सरमध्ये वाटू शकता, पण असं उबड धाबड वाटून घेतलंय मी इथं. आता ह्याच्यात टाकणार आहे बघा मी तेल आणि थोडासा लिंबूचा रस. आता सगळं काढून घेऊ आपण. हे बघा आता याच्यावर टाकणार आहे मी थोडंसं तेल, एक चमचाभर, आणि लिंबाचा रस थोडासा. आता हे मिक्स करून आपण हा ठेचा काढून घेऊ साईडला. आता चपातीवर, कशावर, भाकरीवर, कशासोबत बी खाऊ शकता. बघा तयार आहे आपला मस्त असा हिरव्या मिरच्या शेंगदाण्याचा ठेचा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.